आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जतमध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यानिमित्त आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतमधल्या विविध देवी मंदिरांना भेट देऊन दर्शन घेतलं. त्यांच्या या मंदिर भेटीची सुरुवात भिसेगाव इथल्या अंबामाता मंदिरातून झाली. इथे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी गुंडगे गावातल्या सोमजाई मातेला नमस्कार केला. पुढे कचेरी टेकडी इथल्या वेदमाता मंदिरात जाऊन देवीचं पूजन अर्चन केलं. यानंतर वेणगाव इथल्या महालक्ष्मी मातेला त्यांनी भेट देऊन आशीर्वाद घेतला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे म्हणाले की नवरात्रोत्सव हा श्रद्धा, शक्ती आणि एकतेचा सण आहे. देवीच्या आशीर्वादाने कर्जत मतदारसंघाचा विकास व्हावा, जनतेच्या समस्या दूर व्हाव्यात आणि प्रत्येकाच्या जीवनात आनंद व समृद्धी नांदावी अशी माझी देवीकडे प्रार्थना असल्याचं त्यांनी म्हटलं. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार थोरवे यांनी मंदिरांना भेट देऊन आशीर्वाद घेतले. तसंच यावेळी दर्शनाला आलेल्या भाविकांशी संवाद साधत त्यांची देखील विचारपूस केली. दरम्यान लोकांसोबत सण साजरा करून त्यांच्याशी संवाद साधण्याची त्यांची पद्धत नागरिकांना जवळची वाटते. त्यामुळे त्यांच्या या उपक्रमाचं अनेकांनी कौतुक केलं. या मंदिर भेटीत माजी नगरसेवक संकेत भासे, शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, उपशहर प्रमुख संजय मोहिते, दिनेश कडू यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज संपूर्ण कर्जत शहरातील सगळ्यात नवरात्र उत्सवांमध्ये त्या ठिकाणी या मंदिरांमध्ये दर्शन घेत असताना आंबेमाता मंदिर भिसेगाव असेल आणि आता गुंडगे येथील सोमजाई माता या मातेचं या ठिकाणी दर्शन घेत असताना नवरात्र उत्सव आज सुरू आहे. आजच्या आता नवमी आहे आणि संपूर्ण उद्या दसरा आहे आणि संपूर्ण कर्जत शहरामध्ये नवरात्र उत्सवाचं अतिशय उत्साहित वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळे समाज बांधव एकत्रपणे येऊन या ठिकाणी हा नवरात्र उत्सव जागोजागी साजरा केला जात आहे आणि खऱ्या अर्थाने ही आता आपली एक नव्याने ही परंपरा आहे आणि या परंपरेमध्ये सगळेच बांधव, सगळ्या समाज घटक एकत्रपणे येऊन दांडिया उत्सव असेल, नवरात्र उत्सवामध्ये खेळत असतात आणि हा एक समाज एकसंघ येण्याच्यासाठी हा एक समाज पर परिवर्तनाचा हा नवरात्र उत्सवामध्ये होत असतो. आणि या निमित्ताने मी सगळ्या जनतेला मनापासून नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो, उद्याच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो आणि या संपूर्ण मतदारसंघाला सुखीचे सुखाचे चांगले दिवस येवोत आणि चांगला विकास या मतदारसंघाचा भविष्यामध्ये हो अशी मी सोमजाई मातेच्या चरणी, आंबे मातेच्या चरणी आज सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत अशी प्रार्थना केलेली आहे. ते आता नक्कीच की आपण पाहताय की शिवसेना भारतीय जनता पार्टी ही पारंपरिक युती आहे. मधल्या काळामध्ये थोडा जरी त्या युतीमध्ये जरी खंड आलेला होता तरी पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची अभेद्य युती महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली आहे. त्यामुळे आता कर्जत नगरपालिका असेल, खोपोली असेल, माथेरान असेल, या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही अलायन्स म्हणूनच एकत्रपणे आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच सहकाऱ्यांनी प्रामाणिकपणे आमचं काम करून त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार म्हणून मला निवडून दिलेले आहे. त्यामुळे माझी प्रामुख्याने या ठिकाणी जबाबदारी आहे की भारतीय जनता पार्टीला विश्वासात घेऊनच नगरपालिकांच्या निवडणुका लढवल्या जातील आणि ह्या माध्यमातूनच आपण पुढील आमची जी काही योजना असतील किंवा ह्या संदर्भात जे काही असेल त्या संदर्भात एकत्रपणे बसून आम्ही याच्यावर विचारविनिमय करू आणि नक्कीच योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल.